तिला डॉक्टर व्हायचं होतं. स्वप्नांच्या दिशेने तिची धाव सुरू होती. मात्र अमेरिकेत शिक्षण घेण्यासाठी गेलेल्या भारतीय वंशाच्या सुदीक्षासोबत असं काहीतरी घडलं की तिच्या आयुष्यालाच ब्रेक लागला. अमेरिकेतल्या एका नामांकित विद्यापीठात शिकणारी 20 वर्षीय sudiksha konanki मागच्या 7 दिवसांपासून बेपत्ता आहे. ती अचानक बेपत्ता कशी झाली? सुदीक्षाच्या मैत्रिणींनी पोलिसांना नेमकी काय माहिती दिली? एकंदरीत हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे, जाणून घेऊयात देश विदेशच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. सुदीक्षा गुरुवारी म्हणजे 6 मार्चला तिच्या मित्रमैत्रिणींबरोबर डोमिनिकन रिपब्लिकच्या बीचवर फिरायला गेली आणि बीचवर चालता चालता ती रहस्यमय पद्धतीने बेपत्ता झाली. सुदीक्षाच्या मित्रांनी तिचा आसपासच्या परिसरात शोध घेतला, पण ती कुठंच सापडली नाही. तक्रार दाखल झाल्यानंतर पोलिसांनीही तिचा शोध घेतला, मात्र 7 दिवस उलटून गेलेत, सुदीक्षा अजूनही सापडलेली नाहीये. sudiksha konanki मूळ भारताची आहे. 2006मध्ये अमेरिकेचे नागरिकत्व मिळाल्यानंतर तिच्या कुटुंबियांसोबत ती परदेशात स्थायिक झाली. दैनिक भास्करने दिलेल्या वृत्तानुसार सुदीक्षा पीटर्सबर्ग विद्यापीठात दुसऱ्या वर्षात शिक्षण घेत होती. याआधी ती थॉमस जेफरसन सायन्स टेक्नॉलॉजी या महाविद्यालयात शिक्षण घेत होती. 6 मार्चला विद्यापीठाला सुट्टी असल्याने सुदीक्षा तिच्या 5 मित्रमैत्रिणींबरोबर डोमिनिकन रिपब्लिकला फिरायला गेली आणि तिथूनच ती अचानक बेपत्ता झाली. तिथल्या नागरी संरक्षण अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार 6 मार्चला पहाटेच्या सुमारास एका रिसॉर्टजवळच्या समुद्र किनाऱ्यावर फिरताना ती CCTV कॅमेऱ्यात दिसून आली. तिथल्या स्थानिक अधिकाऱ्यांनी सांगितलं की बीचवर चालत असताना ती मित्रांबरोबर गप्पा मारत होती. त्यानंतर अचानक ती बेपत्ता झाली. डोमिनिकन पोलिसांच्या म्हणण्यानुसार सुदीक्षा ज्यावेळी बेपत्ता झाली तेव्हा स्थानिक वेळेनुसार पहाटेचे 4 वाजत होते. स्पॅनिश भाषेतल्या एका निवेदनात पोलिसांनी असं म्हटलंय की समुद्र किनाऱ्याजवळ असलेल्या रिसॉर्टच्या कॅमेऱ्यात सुदीक्षा तरुणांच्या एका ग्रुपबरोबर दिसून आली. विशेष म्हणजे तपासकर्त्यांनी सुदीक्षाबरोबर गैरप्रकार झाल्याची शक्यता नाकारलेली नाहीये. लाउडाऊन काउंटी शेरीफ ऑफिसचे प्रवक्ते थॉमस जुलिया म्हणाले की सुदीक्षाबरोबर गैरप्रकार झाला की नाही हे आम्हाला माहीत नाही. कदाचित ती चुकून बेपत्ता झाली असावी. शेरीफच्या कार्यालयाने याची पुष्टी केली आहे की सुदीक्षाबरोबर पीटर्सबर्ग विद्यापीठातल्या 4 विद्यार्थिनी आणि 2 विद्यार्थी होते, जे समुद्र किनाऱ्यावरच्या एका रिसॉर्टमध्ये थांबले होते. दरम्यान सुदीक्षाचं बेपत्ता होणं हे त्याच रिसॉर्टमध्ये राहणाऱ्या इतर पर्यटकांच्या तक्रारींशी जुळतं, ज्यांनी सोशल मीडियावर त्यांचे अनुभव शेअर केलेत. डेली मेलच्या वृत्तानुसार रिसॉर्टमध्ये महिलांबरोबर गैरप्रकार होतात अशा तक्रारी काहींनी केल्या होत्या, मात्र तसा कोणताही ठोस पुरावा आढळून आलेला नाहीये. सुदीक्षाचे वडील सुब्बारायडू कोणांकी यांनी CNNला सांगितलं की माझी मुलगी सुदीक्षा खूपच महत्त्वाकांक्षी आहे. तिला वैद्यकीय क्षेत्रात करिअर करायचं होतं. लहानपणापासूनच सुदीक्षाचं डॉक्टर व्हायचं स्वप्न होतं. बुधवारी तिने माझ्याकडे सहलीला जाण्यासाठी हट्ट धरला होता. सुदीक्षाबरोबर तिच्या मैत्रिणी असल्यामुळे मी मनावर दगड ठेवून तिला त्यांच्याबरोबर जाण्याची परवानगी दिली. डोमिनिकन रिपब्लिकन नौदलाचे जनरल कमांडर अगस्टिन मोरिलो रोजी ड्रेन यांनी बुधवारी सांगितलं की ज्या रात्री sudiksha konanki गायब झाली त्या रात्री समुद्राची स्थिती धोकादायक होती. मोठमोठ्या लाटा उसळत होत्या. ज्या पुंटाकाना बीचवर 4 पर्यटकांचा 2 महिन्यांपूर्वी बुडून मृत्यू झाला होता, त्याच ठिकाणी त्या बीचवर कोणांकीला शेवटचं पाहिलं गेलं. कोणांकीच्या बेपत्ता होण्याचं प्रकरण तपासात बुडून मृत्यू झाल्याच्या अँगलनेही सुरू आहे. डोमिनिकन रिपब्लिकमधल्या अनेक अधिकाऱ्यांनी सुदीक्षाचा समुद्राच्या पाण्यात, जवळच्या खाडीत आणि झाडाझुडपातही शोध घेतला, मात्र ती अजूनही सापडत नाहीये. मला वाटतं की कुणीतरी तिचं अपहरण केलं असावं. हे मानवी तस्करीचं प्रकरण असू शकतं. त्यामुळे पोलिसांनी या गोष्टीचाही तपास करावा. माझ्या मुलीला देवा सुरक्षित ठेव, अशी प्रार्थना सुदीक्षाचे वडील सुब्बारायडू करतायत. दरम्यान पोलिसांनी सुदीक्षाचे फोटो सोशल मीडियावर शेअर केलेत. ती कुठेही आढळून आल्यास त्वरित लाउडाऊन काउंटी शेरीफ कार्यालयाशी संपर्क साधावा असं आवाहन त्यांनी केलंय. डोमिनिकन सिव्हिल डिफेन्सने सोशल मीडियावर म्हटलंय की पुंताकानाच्या रिसॉर्ट क्षेत्र असलेल्या बावारोच्या किनारी भागात अनेक पथकांकडून सुदीक्षाचा शोध घेतला जातोय. त्यामध्ये स्थानिक अग्निशमन दलाचे जवान, प्रशासकीय अधिकारी, डोमिनिकन राष्ट्रीय पोलीस आणि डोमिनिकन नौदल यांचा समावेश आहे. सुदीक्षाच्या शोधासाठी डोमिनिकन सशस्त्र दलांचे ड्रोन आणि हेलिकॉप्टर तैनात करण्यात आलेत. उल्लेखनीय बाब म्हणजे अमेरिकेच्या परराष्ट्र विभागाने डोमिनिकन रिपब्लिकमध्ये येणाऱ्या पर्यटकांसाठी मार्गदर्शक सूचनाही जारी केल्या आहेत. त्यामध्ये पर्यटकांना सावधगिरीचा इशारा देण्यात आलाय. सशस्त्र दरोडा, खून व लैंगिक अत्याचारासह हिंसक गुन्हे हे संपूर्ण डोमिनिकन रिपब्लिकमध्ये चिंतेचे विषय आहेत, असं डोमिनिकन सिव्हिल डिफेन्सच्या विभागाने मार्गदर्शक सूचनांमध्ये म्हटलंय. तर पीटर्सबर्ग विद्यापीठाने सुदीक्षाच्या कुटुंबाला आणि अधिकाऱ्यांना पूर्ण पाठिंबा देणारं एक निवेदन प्रसिद्ध केलंय. विद्यापीठाचे अधिकारी sudiksha konankiच्या कुटुंबाच्या व व्हर्जिनियातले लाउडून काउंटीमधल्या अधिकाऱ्यांच्या संपर्कात आहेत. आम्ही तिला शोधण्यासाठी आणि तिला सुरक्षितपणे घरी आणण्यासाठी प्रयत्न करत आहोत, असं विद्यापीठाचे प्रवक्ते जेरेड स्टोनसिफर यांनी न्यूयॉर्क पोस्टला सांगितलंय. आता या प्रकरणात आणखी काय समोर येईल, सुदीक्षा सापडेल का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला या प्रकरणावर काय वाटतं, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि Mumbai तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.